बंदुकीच्या वेगवेगळं केलं आणि जे हिंदू आहेत त्यांनाच मारलं आणि धर्म विचारून मारलं जर कोणी मीडियामध्ये आणि किंवा कोणी आम्हाला जर असं विचारत असेल की धर्म विचारून कुठलेही पॉलिटिशियन जर विचारत असतील की धर्म विचारून मारलं का धर्म विचारून मारलं का त्यांनी आमच्या पुढे यावं आम्ही सांगतो कारण आम्ही साक्षीला आणि तिथे छोटी छोटी मुलं सुद्धा साक्षीला आहेत सगळे जण तिथे एकच वाक्य बोलतात म्हणजे वेडे किंवा मेंटल नाहीयेत हे जे आम्हाला ट्रोल करतात ना पॉलिटिशियन धर्म विचारला का मग धर्माचा कशाला प्रसार कर त्यांनी आम्हाला धर्म विचारूनच मारले माझ्या मिस्टरांना आणि बाकीच्या सव्वीस जणांना आणि ते डोक्यात फिक्स बसले माझ्या डोक्यात त्यांच्यामुळे आम्हाला टिकल्या कळाव्या लागल्या मग माझे मिस्टर त्यांच्या समोर अल्लाहू अकबर नाही म्हणाले नाही अजान म्हणाले जय श्रीराम त्यांचं एक नेहमी स्वप्न होत की ते माझ्या मुलीला म्हणायचे खेल की जर मी कधी म्हातारपणी आजारी पडलो म्हातारा मग बेडला तर मला तसं मरायचं नाही तुम्ही सरकारला सांगा मला बॉम्ब लावा आणि अतिरेकांच्या तळावर टाका कमीत कमी शंभर तरी अतिरेकी मी मारून मरेल पण आज माझ्या मिस्टरांचं बलिदान वाया गेलं नाही मोदी सरांनी बदला घेतला आणि शंभर अतिरेक्यांना मारलंय आज त्यांचं स्वप्न पूर्ण झालंय माझा नवरा शहीद झालाय आणि ज्या लोकांनी धर्म विचार धर्माच हे घेऊन तुम्ही लोकांना सामान्य लोकांना मारता त्यांना अजिबात शूरता नाहीये त्यांना जर लढायचं असतं ना तर ते आपल्या मिलिट्री लढले असते सामान्यांना ट्रोल करून किंवा सामान्यांशी लढून त्यांनी अजिबात दाखवलं की ते किती भ्याड भियाड येतो काही तुम्हाला सव्वीस अकराचा जो हल्ला झाला त्याचा बदला काय घेतला कोणी मोदी सरकार आलाय ना तर त्यामुळे आम्हाला विश्वास आहे की ते प्रत्येक हल्ल्याचा बदला घेतच राहते तुम्ही सव्वीस मारले ते हजार मारले ते हे त्यांनी डोक्यात फिक्स ठेवायचं पाकिस्तान की ते मारणारच आहेत आणि त्यांनी बिहूनच राहायचं जेव्हा एखाद्या काय होते हे पादुमि कारण आयुष्य पडले तिचं काय करणार आम्ही आमच्या डोळ्यांनी मी माझ्या डोळ्यांनी सहा लोक मारताना पाहिले सहा लोक आणि सगळ्यांना प्रत्येकाला त्यांनी धर्म विचारला आणि मोदींना जाऊन जाओ मोदी को जाके बताओ, जाओ, को मोदी कोदी आम्ही सांगितलं मोदींना आणि मोदींनी त्यांना धर्म केलं नाही त्याचं प्रतिउत्तर मोदींनी दिलं पण पाकिस्तान कोणाला सांगायला जाणार होता त्यांना कोणीही नाहीये जाव्या सांगा आणि अतिरेकी हे तिकडनच आलेले असतात त्यांनीच पोहोचलेला हा दहशतवाद तो आता आपल्याला अतिशय त्रासदायक होतो आणि तो आता सामान्य लोकांपर्यंत आलेला आहे तर आता सामान्यांनी जागृत होण्याची आपल्या हिंदू धर्मातल्या लोकांनी जागृत होण्याची अतिशय गरज आहे एकमेकांना धरून कुठले हिंदूमध्ये आपल्या हजार जाती त्या जातींचा वाप न करता आणि जास्त त्याचं जा हे न करता आपण एकत्र होणं आणि त्यांच्याशी एकत्रितपणे लढा देणं आणि मोदीजी सर मोदी सर जे काही आता निर्णय घेतात ना त्यांना त्याच्या त्यांच्या बरोबरीनं राहणं हेच आता आपल्याला काळाची गरज आहे त्यांच्याशिवाय ही एवढं डेअरिंगची पावलं कुणीही उचलू शकणार नाही भारत माता की जै। मातरम नाही आम्ही तुम्हाला तुम्ही जसं एक सांगितलं आत्ता एकदम की हिंदू म्हणून आपण एकत्र आलो पण आपण कोणत्या धर्माची विरुद्ध नाही पण जातीमध्ये न जाता आपण हिंदू मधून एका प्लॅटफॉर्मवर जर आपण एकत्र आलो तर आपण सगळ्याच गोष्टीला तोंड देऊ शकू आम्ही पण एक विश्वास देतो तुम्हाला आम्ही आमच्या बाजूने प्रयत्न करू आताच्या जनरेशनला माहिती नाही सिरियस नाही सोशल मीडिया वापरायची पण अक्कल नाही फक्त पोस्ट करायचे कळतात पण जेव्हा खरं उतरायची वेळ येते तेव्हा ही मुलं कुठेच नसतात तेव्हा हे कॅफेमध्ये बसून कॉफी पित असतात हे आत्ताच्या जनरेशननी ह्याच्या पुढच्या जनरेशननी सर्वात जास्त करणं खूप गरजेचं आहे आणि त्याच्यासाठी तुम्ही जे कॉन्ट्रीब्युशन करताय तर तुम्ही त्या ह्याच्यानी जास्त वाढवावं अशी माझी